हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ सर्वांना. Teja's Cooking Corner या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत खास गृहिणींसाठी उपयुक्त अशा किचन टिप्स. चला तर बघूया. भाज्यांमध्ये मीठ शेवटच्या प्रोसेसला टाकल्यास लोह म्हणजेच आयर्न टिकण्यास मदत होते. कारली ही अतिशय पौष्टिक आणि आरोग्यदायी भाजी आहे. मधुमेह असणाऱ्या रुग्णांसाठी ही भाजी अत्यंत फायदेशीर ठरते. गरम दुधासोबत जिलेबी खाल्ल्यास केवळ चवच वाढत नाही, तर त्यामुळे पाठदुखी, सर्दी, थकवा आणि तापामध्येही आराम मिळतो. आयुर्वेदानुसार यामधील गोडसरपणा, उष्णता, सांधेदुखी दूर करण्यास मदत होते. जेवणासोबत दररोज तोंडी लावायला कांदा खावा. कांदा खाल्ल्याने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात. तर अशा खास अशा उपयुक्त टिप्स आपल्याला नवनवीन मिळत राहतील. चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका नवनवीन माहितीसाठी. ठीक आहे, thank you.